जायचं लोकेशनला. तिकडं पण बराच पाऊस चालू असेल, तर त्या देवमध्ये खूप जोरात पाऊस येतोय. कधी उघडतोय पाऊस काय माहित आता.
आलेलो आहे. सेजल दीदी कुठं आली आहे?
घरी.
घरी कोणाच्या?
माझ्या घरी.
तुझ्या घरी?
आमच्या घरी झुला आहे.
झुला आहे. झुला आहे. अजून?
आमच्या घरी एक कितना बघ.
हो मायरा, दादाला बोलव वरती. मायरा वर आहे म्हणा.
दादा ओरे.
कुठे चालला दादाला सांग. कुठे चालली सेजल दीदी एवढा मेकअप करून?
एवढा मग मग ते कोण?
कुठे चालली मेकअप करून?
कुठं?
इथं बोल ना, इथं मायरा इथं बोल.
कुठं जाते तू?
<laughs> तुला यायचं का फोटो काढायला?
कुठं यायचं का फोटो काढायला तुला.
तुला तुला अगं तुला मायरा. त्यांना बाय कर नीट.
बाय.
माझा मेकअप झालाय, आता यांचा मेकअप चालू आहे.
सेजल दीदी, सेजल दीदी, थांब, तू खूप छान दिसतेस मेकअप केलाय.
Thank you. आता यांचा मेकअप चालू आहे. माझा मेकअप खरंच खूप छान झालाय ताई, thank you. आमच्यासाठी मामी स्पेशल काहीतरी करतात ते. चला मी मामी दाखवते. मामी काय करताय तुम्ही?
मसाले भात.
मामींचा स्पेशलिस्ट मसाले भात आहे. स्पेशल हा मामी आमच्यासाठी,
रोहनसाठी आणि सेजलसाठी.
Thank you आमच्यासाठी. दोघं पण तयार झालेले. कसं दिसतंय आम्ही दोघं पण. चला मी दाखवते आमचा मेकअप कोणी केलाय.
मस्त आता हे झालं, खूप सुंदर.
आमचा मेकअप ह्या ताईंनी केलेला आहे. तुमचं नाव?
हाय, पूजा पाटील. माझी ID आहे पूजा पाटील मेकओवर.
पूजा पाटील. त्यांना लवकर सगळ्यांनी फॉलो करा. मायरा काय करतेय तू?
पाणी बघ.
आमचं शूट झालेलं आहे. उद्या मी इंस्टावर व्हिडिओ अपलोड करेल, तेव्हा तुम्हाला सर्वांना व्हिडिओ पाहायला भेटतील. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.